नमस्कार मंडळींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. अजून आम्ही न्हालो नाही हो, कालचेच कपडे आहेत.
हो, नालय नाही.
कालचं तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर आपण आपल्या नवीन मांजराक घेऊन येलो. आता त्या मांजराक नाव घालूचा, त्याची धावपळ चालू आहे मॅडमची.
नाव घातल्याशिवाय माका निर्मळ वाटायचा नाही. कारण जलामल्यापासून नाला की नाही नाला तर आपण काय माहिती नाही.
माणूस आपलो झोपलो. <laughs>
सोनू चल.
माझं नाव घालूया, मग बघूया. नाव दाखवतोय मांजराचं नाव का मी कसा घालतो होता.
तू
माणूस झोपलो आताच, दमलो खेळान खेळान.
चल, आंघोळ करतो, आंघोळ करतो. खेळान खेळान मुलं माझ्या लल्लूचं बॉल पण दिलंय, माझ्या लल्लीचे बॉल पण दिलंय.
<laughs>
अंगा घाण मारण्याची वास मारता.
हो ना, मच्छी मार्केटमध्ये होता तो.
मग मच्छी मार्केट होतं, दात बीत घासते जरा ब्रशने जरा दात बीत घासते जरा लकलकीत टिकले पिकले लावते.
अन्नप्रसा शांता पण ना, एकदम म्हणजे शांता, माणसाळलेलो, ढास मारत नाही.
आवशीची आठवण पण काही काढलेलं नाही. पोरगो बिचार इलेलो, डोळ्यात पाणी भरलं आणि त्याची कोणची आठवण नाही. अरे प्रेम भेटा व्हाया तेवढ्यात आठवण कोणाची कशा शिरा घालू घेता.
भूल गया अन्ना. चलो अभी हम तुमको दिखाते हैं मांजरीची आंघोळ.
अण्णा नाव चाललो.
कौन से साबुन पे आंघोळ करेगा? हाथ रख.
ये
घर घर सोप भी है उधर, टैनिंग हटा देगा तेरा. <laughs>
बस.
सांप्रदायिनी सत्वपत्तिनी.
हे बघ, हे बघ.
त्याला आधी हे करा,
आले आले. ये थांब थांब, नाही घाबरायचं नाही, नाव करायची, नाव करायची. थांब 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 थांब, घाबरायचं नाही, घाबरायचं नाही, घाबरायचं ना बाबू, घाबरायचं ना, घाबरायचं ना.
हळू हळू हळू.
थांब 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 थांब. हे बघ, हे बघ, हे बघ.
बाथटब मध्ये बसवलंय का
पाय चोळा, पाय चोळा. न्हाऊ करायची सवय लावायला पाहिजे ना बाबू, असं ना करायचं, घाणेरड्यासारखं ना राहायचं. आपल्या देवबाप्पाच्या वार आहे सोमवार, सोमवार देवबाप्पा ओरडेल. ओल्ली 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 कोली अशी. हे बघ, हे बघ. ओल्ली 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 ओल्ली. पाय लांब नाही करायचे. माझी लल्ली कशी न्हाऊ करायची, लल्ली पळाली, लल्ली पळाली.
भाई? याला सवय नाही, पहिल्यांदा आपण आंघोळ घालतोय भाईला.
घाबरायचं नाही. पहिल्या जन्मल्यापासून पहिलाच आंघोळ करता या.
त्याला असून पहिल्यांदा आंघोळ. थांब अरे, प्रेमाने घाल ना, पिसटल्यासारखी नको घालूस.
प्रेम कसला या, प्रेम या, प्रेम पळता या, प्रेम पळता. थांब, दात घासा बाबू, दात घासा, दात घासा. कुचू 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 कुचू. डोळे बघ, डोळ्यात घाण किती आहे. शी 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 शी. काय आहे शी. कान बघ. न्हाऊ केल्याशिवाय उचलून मी कालपासून त्याला उचलून नाही घेतलंय.
किती वास येता म्हणून.
वास आता अंगात नुसतं हिवळान घाण. टॉवेल काढून घ्यावं. हा हाय हाय.
भाई आमच्या मांजराचं टॉवेल पण आहे. तुमच्या मांजराचं आहे काय? आईच्या गावात पंढरपूर भिजला.
थांब थांब, मालेन मालेन मालेन. हान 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 दादा, दादा हान, दादा हान, दादा हान हान, दादा दादा हान.
<laughs>
थांब थांब थांब, झालं झालं.
भाई म्हणजे ही मला कशी आंघोळ घालत असेल, पिळवडून पिळवडून घालत असेल ना, पाण्यात बुडवून बुडवून.
बुडवून बुडवून कैसा ही बुडवून माका खातील. माझ्या लल्लीला कशी सवय होती, माझ्या लल्लीला सवय होती ना.
हा
ह्या लोकांना कशी
लल्लीची आठवण काढते.
जन्मल्यापासून पहिलीच आंघोळ करत होती. आता कशी वाटला लल्लूला माझ्या, माझी लल्ली तिकडून बघते, आई माझी न्हाऊ घालते दादाला, अशी बोलते माझी लल्लू.
हा
माझ्या लल्लूचा बॉल दिलेला मी खेळायला. झाली.
चल ते पूस आता.
हा अरे हिला गेल्याची भायला गुतुरल्याची कोणाची रांडेची नजर असली तर ती घाणीच जाऊन देत. अरे अरे
<laughs>
अरे कान फुका, कान फुका, तो कान फुका. झाली आंघोळ, झाली आंघोली, झाली आंघोळ. आंघोळ सोमवार आणि गुरुवार ठरलेला आहे. आंघोळ नाव नाव करणे का देव बाप्पा स्वामी आजोबा ओरडतील.
नाव नाव करने का.
स्वामी आजोबा म्हणजे घाणेरडी कुठची झाली बुरशी. हा चला,
<laughs> चलो भाई नहा के हो गया है, अभी देव पूजा करेंगे.
हा चला.
अभी नामकरण अभी करेंगे कि कभी?
हा अभि नामकरण अभि सगळं आताच होऊन जाणार.
ओ नो यत्र पिंडी नारायण नरगुल्ला दे पुसतोय मी दे.
आता कसे वाटलं, आता कसे वाटलं, आता कसे वाटलं?
दोस्तो नहा के हो गया है. एक ड्रायर घेऊ होय ना आता सुकव, मग 2 मिनिटात सुकतलो.
हा होय बघ कसं चमकता बघ.
आता बघ चमकता कसं तो.
मस्त गरम पाण्याची बाटलीभर पाण्याची नाव घातलं. आता मी जेवल घेणार, आता मी जेवल घेणार ना, आता मी घाणेरड्या माणसांना जेवल घेणार ना.
<laughs>
माझ्या लल्लीला मी रोज आंघोळ घालायची, माझ्या लल्लीला मी रोज आंघोळ घालायची, म्हणून तर ती माझ्या अंगा खांद्यावर खेळायची. लई घाणेरडं नाही आपल्याला चालणार, घाणेरडं पाणी.
आलं आमची लल्ली is here.
आमची लल्ली, आमची लल्ली, आमच्या लल्लीला चला नमस्कार करा.
पट्टो पण एका नवीन घेऊचो हा. हे पाय पडू लाव. ना नाक घास आहे, नाक घास.
आवा देवा स्वामी, स्वामी आजोबा नवीन पाहुणे घरात दिलेले आहेत, नमस्कार करतो, मान्य करून घ्यावा. अजून त्यांना का माहिती ना, माका चावतत, सांभाळ करा, सुखी ठेवा, चांगले गुण देवा, माझ्या लल्लीसारखे चांगले गुण देवा, माझ्या लल्लीसारखे चांगले गुण देवा.
<laughs>
नमस्कार करा, नमस्कार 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 स्वामी आजोबा. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आता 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 कुंकू कुंकू लाव, आमच्या स्वामी आजोबांचं कुंकू लावूया.
चिकन घाला उकडून चला आता.
आमच्या स्वामी आजोबांचं कुंकू लावणार आम्ही.
ना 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 ए ए गाड्या, इसका नाम नाम अभी तक रखा नहीं है. टुप्पो.
पकड हे पकड, हे पकड, हे पकड, हे पकड, हे उतरून घालीत.
थांब थांब थांब, तू डोळ्यात हे करशील त्याच्या.
आमच्या आमच्या स्वामी आजोबांचे कुंकू आहे ते.
हाल हाल करते.
आमच्या स्वामी आजोबांचे कुंकू आहे ते. आता कसं निर्मळ वाटला बघ.
नहा के हो गया है हमारे भाई का.
हा के हो गया. हमरीच्या चमरी, हमरीच्या चमरी, हौज हौली.
झाला? बाय करा सगळ्यांना, बाय करा, हाय बाय करा. मी आलो, मी आलो, मी आलो आहे.
टाटा. मी आलो, मी आलो, मी आलो, मी लढलं, मी जिंकून घेतलं साऱ्या.
इकडे सांग, इकडे सांग, इकडे सांग, इकडे सांग सगळ्यांना.
जाऊ दे, जाऊ दे रे का.
इकडे सगळ्यांना सांग नमस्कार, नमस्कार, मी आलो,
ही बावला फिरवते तशी फिरवते. मांजरवाले काकी मांजराचे हाल करते, बघू शकता तुम्ही.
नमस्कार, मी आलो, मी आलो, मी आलो. झाला, जा
चलो अभि राजा झोपतलो, तू पण जा आता.
आता खेळ, आता झोपा, आता बाय, उद्या भेटू.
चला बाय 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 बाय. उद्या ना संध्याकाळी नाव ठेवतलं ना, हा व्हिडिओ उद्या मिलते अगली व्हिडिओ में.
हां, संध्याकाळी नामकरण विधी. हां, एक फोटो काढा.
अपना भाई सो रहा है, सो और सोने दो. टाटा कर.
बाय.
का मालवणी शिवी घाल ना.
मालवणी शिवी ना, जी कोण रांडेची जळतली त्यांच्या डोळ्यात मीठ मिरशांग संध्याकाळी घालतलंय. बाय.
विषय हार्ड. आणि आपला टॉपचा माणूस वरतून बघतोय. टडन, टडन, टडन.
माझी लल्लू, ही माझी चल्लू.
आणि आपल्या लल्लीचे गिफ्ट पण आलेले आहेत, ते नंतर आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला काय काय आलंय, काय विषय. आणि जी फ्रेम आले ना भाई, आई शपथ पंढरपूर क्वालिटी.
ही पंढरपूर चावाक लागली, ही पंढरपूर चावता माका.
<laughs> या ओ या तुम्ही जवळ या.
हे बघ, हे बघ.
चलो.